नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण अशी प्रगतशील शेतकरी बघणार आहोत की ज्याने एक आंतरपीक तूर पिकामध्ये फ्लावर घेतलं होतं आणि फ्लावरचं उत्पादन मिळवलं, त्याचबरोबर आता तुरीचं उत्पादन विक्रमी उत्पादन काढत आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण बघत असतात की आपण वेगवेगळे पिकं घेत असतात, पिकामध्ये आंतरपीक आपण घेत नव्हतो, परंतु भरपूर असे शेतकरी आहेत की अनुभवी शेतकरी आहेत की त्यांनी तूर पिकामध्ये सुद्धा फ्लावर घेतलं, फ्लावरचं उत्पादन मिळवलं. त्याचबरोबर आता तुरी जर तुम्ही बघितलं, आता ही तुरीचा प्लॉट आहे त्यांचा, अतिशय विक्रमी उत्पन्न येणार आहे त्यांना, जे आतापर्यंत शेतकऱ्याला कुठल्याच आलं नाही. हे आंतरपीक आहे आणि ही तूर जर बघितलं तुम्ही ठिबकवर आहे दिली आहे बाब, ऑलरेडी ठिबकवर केली त्यांनी. आता ही कुठली जात आहे आणि ह्याच्यात अनुभव काय आहे शेतकऱ्यांचा, म्हणजे शेतकऱ्यांनी कसं नियोजन केलं पाहिजे हे आपले एक प्रगतशील शेतकरी ते आपल्याला सांगतील. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा पूर्ण.
सुंदर परमेश्वर मुळे, राहणार बावला, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
बरं, आपला धाराशिव. आपला मोबाईल नंबर एक सांगा.
9527885164.
आता किती एकर तूर आहे तुमच्याकडे?
25 गुंठे तूर आहे.
25 गुंठे. किती कुठली जात लावली होती?
निर्मल जात आहे.
बरं, किती फवारण्या केल्या त्या, किती काय काय केलं?
ह्याला 2 फवारण्या घेतल्या कोराजीच्या. आता
कोराजींच्या. शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तूर या पिकाला कमी फवारणी लागणार पीक आहे, जास्त कायला फवारणी नाही, कमी पाण्यावर येणार पीक आहे. याला जर तुम्ही 2 किंवा 3 फवारण्या जर केल्या तरी चांगलं उत्पादन देऊ शकते. आता मला सांगा, पाण्याचं नियोजन कसं केलं त्यांना?
ह्याला ड्रिपनं पाणी दिलेलं आहे.
ड्रिपनं पाणी दिलेलं आहे. किती दिवसाला पाणी सोडत होता?
ह्याला 8 दिवसाला पाणी सोडले, 2 तास.
8 दिवसाला, 8 तासाला, 8 दिवसाला 2 तास.
हां.
पण आता जर तुम्ही बघितली ही जी तूर आहे त्याच्यामध्ये काय काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी की त्यांना असं जर उत्पादन मिळत असलं तर?
आता ही 5 फुटाची तूर अंतर आहे.
अंतर 5 फुटाचं अंतर आहे.
हां, नागोटीला लावली होती आणि त्या साईडनं कुबू लावला होता.
कुबूसा लावला होता. कुबूचं किती उत्पादन मिळालं तुम्हाला?
लाख रुपये भेटले.
कुबूचं 25-30 गुंठ्यामध्ये 1 लाख रुपये कुबूचं उत्पादन मिळेल.
25-30 गुंठे राहणे.
आता तुरीचं तुमचं किती वर उत्पादन?
तुरी आता हे 10 क्विंटल तूर निघाल.
आता शेतकरी मित्रांनो, ह्यांनी जर बघितलं त्यांचं नियोजन अतिशय चांगलं आहे. आता तुरीचे किती बहार असतात? तुरीचे फुलाचे बहार पहिले 7 बहार असतात, पण सुरुवातीचा बहार त्यांचा अतिशय चांगला आहे, दुसरा बहार चांगला आहे. आणि शेंगाची संख्या जर तुम्ही बघितले अविविध म्हणजे की आतापर्यंत कुठल्याच शेतकऱ्याला नाही. आता ही शेंगा बघा किती साईज आहे. एक जर फांटा तो घेतला तर ह्याचं वजन बघा किती, अक्षरशः झाड वाकले तर ते बघा झाड कसं वाकले, फक्त वजन वाकले. आणि याच्या बुडाची साईज बघा. अशा प्रकारे जर तुम्हाला तुरीचं जर नियोजन केलं तर 100% तुम्हाला एक चांगलं उत्पादन मिळू शकतं तुरीच्या. आणि जर तूर जर बघितलं, तुरीला आपल्या सर्वसामान्य जीवनामध्ये भरपूर असं महत्व आहे, दररोज आपल्याला खाण्यासाठी लागतो तूर. आणि याचं बघितलं तर जास्त उत्पादन देणार पीक आहे. म्हणजे आता जर तुरीचे मागचे रेट बघितलं 8-10 हजार रुपयापर्यंत तूर गेली, 10,000 रुपये.
10,000 रुपये भाव होता.
आता सध्याला ते तुरीचे चांगले भाव आहेत, म्हणून सर्वसामान्यांना जर चांगलं आता बघा हे आंतरपीक करू शकता आणि सिंगल पीक सुद्धा करू शकता. आता जर तुम्हाला नवीन तंत्रज्ञान ह्याच्यात जर बघितलं त्यांना यांनी ठिबकवर तूर केलेली आहे, रेग्युलर पाणी त्यांना देतात, 8 दिवसाला एकदा पाणी देतात. त्याच्याबरोबर 2 फवारण्या कमी कमी मिनिमम करायचे तुम्हाला. आणि
फुलात एक असताना केले आणि फुलाच्या नंतर एक केले.
हा, फुलात एक असताना फवारणी करायची, नंतर शेंगाच्या स्टेजमध्ये. आता शेंगाच्या स्टेजमध्ये का फवारणी करायची ह्याचं कारण आहे की पाणी गुंडाळणी आहे आणि शेंगा पोकरणी आळी याच्यावर अटॅक करत असते.
आळी लागली.
आता ह्यांनी ऑलरेडी ड्रोन केली तुम्ही फवारणी, कसं वाटतं ड्रोनची फवारणी केल्यावर?
हा, ड्रोन फवारणी. चांगली, एक नंबर आहे.
बघा, नवीन तंत्रज्ञान वापर, ड्रोननी फवारणी केली. आता काय होतं, शक्य आहे फवारणी करणं शक्य नव्हतं त्यांना मजुरामार्फत, मग त्यांनी ड्रोननी केली. ड्रोननी फवारणी केल्यामुळे तुमचे शेंगाची साईज चांगली बनलेली आहे. आता लक्षात घ्या, शेवटच्या स्टेजमध्ये काय काय टाका तुम्हाला द्यायचं तुम्हाला. सगळ्यात महत्वाचं आपल्या ड्रीपमधून 05234 त्यांनी सोडले. त्याच्यानंतर तुम्हाला वरून फवारणी घेत असताना ब्रँड SL म्हणून औषध घ्यायचं, जे की फुलगळ कमी करणार आहे, शेंगाची दाण्याची साईज वगैरे चांगली बनवणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आळीसाठी कोरेजन घ्यायचंय किंवा विल सूत्र नावाने भेटते, हे घेऊ शकता की शेवटच्या स्टेजमध्ये आळीचा प्रादुर्भाव जास्त असतो शेंगावर. त्यानंतर तुम्हाला बुरशीनाशक एक घ्यायचं, कारण की काय होतं दुधीमुळे आपल्या सर्वांना माहिती आहे शेतकऱ्यांचे भरपूर असं आता जर बघितलं 70% लोकांच्या धुळीमुळे फुलगळ झालेली, परंतु ह्या शेतकऱ्यात तसं झालं नाही, कारण ह्या शेतकऱ्याच्या फवारणी वेळेवर आहे. तुमच्या फवारणी वेळेवर घेता का तुम्ही? किती दिवसाला घेता?
हा, वेळेवर घेतली. त्याला 15-20 दिवसाला घेतलेली फवारणी.
बघा शेतकरी हे तंत्रज्ञान पाहिजे की आपण फवारणी जर व्यवस्थित केली तर अशा कुबू सुटा आणि काय झालं, कुबूमुळे यांना आंतरपीक असल्यामुळे भरपूर अशा फवारणी आणि खतं भेटले, त्याच्यामुळे याची साईज आणि चांगली.
आणि ह्याला खूप संघ फवारणी झाली, भेटलेली नाही.
बघा शेतकरी मित्रांनो, असं जर तुम्ही सोयाबीनमध्ये आंतरपीक जर करत असाल तूर किंवा पेशल करत असाल, अशा प्रकारे तुम्ही नियोजन करा. आता या प्रगतशील शेतकऱ्यांनी आपला नंबर दिलाय, ह्यांच्याशी सल्ला भेटवा करा किंवा अशी कशी तूर लागवड केली पाहिजे. किती बाय आता अंतर किती म्हणले तुम्ही?
5 फूट अंतर आहे मध्ये, आणि असं 3 फूट अंतर आहे दोन्हीच्या मध्ये.
5 फूट अंतर. किती लागलं तर? आतमध्ये 3 फूट, आत 5 फूट.
आणि असं रुंदी 5 फूट.
आता सगळ्यात महत्वाची वाण, आता कुठलं वाण वापरलं तुम्ही?
निर्मल जातीचं हे लाल तूर आहे.
लाल तूर, निर्मल जातीचे, निर्मल ही जा कंपनी आहे, त्याच्यात लाल तूर आहे. अशा प्रकारे कुठल्याही कंपनी वापरा, परंतु नियोजन व्यवस्थित होता. आता निर्मलचं बघितलं तुम्ही उत्पादन चांगलं आहे, जर तुम्ही अशी जर वाण वापरलं तर चालते. अशा प्रकारे सगळ्यांनी आपल्या पिकाचं एकरी उत्पादन वाढवायचं असेल तर अशा प्रकारचे शेतकऱ्याचा अनुभव नक्की ऐकला पाहिजे, त्यांचा ऐका की त्यांच्याकडून जर तुम्हाला माहिती पाहिजे तर त्यांना नक्की कॉल करा. अशा प्रकारे तुरीचं उत्पादन विक्रमी घ्या. आता या शेतकऱ्यांनी 10 क्विंटलच्या अपेक्षा केली, पण 10 क्विंटलच्या पुढेही उत्पादन येऊ शकतं जर व्यवस्थित. आता ही व्यवस्थित आहे सध्या, नंतरही त्यांना चांगलं मिळाल. आपल्या सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या प्रगती शेतकऱ्यांनी त्यांचा एक अनुभव आपल्या चॅनलला दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.